संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेव रचिला पाया, उभारिले देवालया. नामा तयाचा किंकार, त्याने केला हा विस्तार. एकनाथ जनार्दन, ध्वज धरिला भागवत, तुका झालासी कळस, भजन करारे सावकाश, तुका झालासी कळस, भजन करारे सावकाश. नमस्कार. आमच्या या चिमुकल्यांचं आणि असंख्य वेगवेगळ्या चॅनलवरती आम्हाला पाहत असणाऱ्या सर्व असंख्य श्रोत्यांचं मम्मा प्री स्कूलच्या या प्रांगणामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो आणि आषाढी वारीच्या तुम्हा सर्वांना आणि माझ्या ह्या सर्व चिमुकल्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एखादा ज्ञानी माणूस ज्ञानासाठी व्याकुळ झालेला असतो, एखादा भुकेलेला माणूस अन्नासाठी तडफडत असतो. जसं शेतकऱ्यानं पहिल्या पावसाची चाहूल पडताच पेरणीची, कष्ट करण्याची तयारी दर्शवलेली असती, त्याच पद्धतीनं आषाढी वारी म्हटलं की माझ्या महाराष्ट्रातल्या टाळकरी, कष्टकरी, वारकरी या सर्वांच्या फक्त खुणा असतात, फक्त चाहूल असते ती पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी. तर अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जातो. पण माझ्या या स्कूलमधली, माझ्या या ममा प्री स्कूलमधली छोटी छोटी मुलं आहेत, ती कुठं जाणार बरं? म्हणूनच ममा प्री स्कूलच्या या प्रांगणामध्ये आज आम्ही रिंगण सोहळा आणि आषाढी वारीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि एवढंच नाही बरं का, माझे आज सर्व विद्यार्थी हे वेगवेगळ्या संतांच्या पोशाखामध्ये येत आहेत. आता तुम्ही म्हणाल, वेगवेगळ्या संतांच्या पोशाखात यायचं कारण काय? तर जागतिक कीर्तीचा एक नाटककार आहे स्तनिस्लावस्की नावाचा. तो असं सांगतो की नाटकामध्ये एखाद्या व्यक्तीची जर तुम्हाला भूमिका करायची असेल तर त्या व्यक्तीचा पोशाख जर तुम्ही परिधान केला तर कळत न कळत त्या व्यक्तीचे गुण तुमच्या अंगामध्ये उतरतात. हाच एक उद्देश समोर ठेवून ममा प्री स्कूलमध्ये आज वेगवेगळ्या संतांचं, वेगवेगळ्या वारकऱ्यांचं या ठिकाणी मुलांना सांगून पोशाख परिधान करण्यासाठी सांगितले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आज आमची चिमुकले वेगवेगळ्या वारकऱ्यांच्या पोशाखामध्ये आलेत. म्हणजे हाच एक उद्देश आहे की संत तुकाराम असेल, संत ज्ञानेश्वर असतील, ह्या सर्वांचे पोशाख परिधान केल्यानंतर त्या संतांचा, या वारकऱ्यांचा, या महापुरुषांचा माझ्या मुलांमध्ये एक तर गुण येईल, एक तर गुण ते आत्मसात करतील आणि त्यांच्याबरोबरच ह्या संपूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं भविष्य उज्ज्वल करतील. यावेळी मला गदिमांच्या एक ओळी सुचतात. ज्ञानोबाचा वा तुकोबाचा, ज्ञानोबाचा वा तुकोबाचा, तोच माझा वंश आहे. रक्तात माझ्या काहीसा ईश्वराचा अंश आहे, रक्तात माझ्या काहीसा ईश्वराचा अंश आहे. अशाच या ईश्वराचा अंश असणाऱ्या माझ्या चिमुकल्यांना आपण सगळे भेटूयात आणि ते कशा पद्धतीनं वारीचा, दिंडीचा सोहळा आनंदमय करताय आणि माझ्या परमेश्वराचं, विठ्ठलाचं कशा पद्धतीनं दर्शन घेण्यात ते कसे लीन होतात. चला तर मग आपण बघूयात मामा प्रिस्कूलच्या या रिंगण सोहळा, दिंडी सोहळामध्ये. चला.
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन.
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तू रे तूच पंच प्राण, माऊलीची माया.
ए थांबा थांबा थांबा, अ मावशी, अ मामा, अहो तुम्ही कुठे निघालायसा? पंढरपूरला निघालोय. बर बर, पंढरपूरला कशाला निघालाय हो? दर्शन घ्यायला. बर बर बर, कुणाच दर्शन घेणार आहे जाऊन तिथं? विठ्ठलाचं दर्शन घ्यायला चाललंय. बर बर, ठीक आहे. तर बघितलं मंडळी, आमचे हे वारकरी, चिमुकले वारकरी पंढरपूरला पायी चाललेत विठुरायाच दर्शन घेण्यासाठी. अर्थात हे तुम्हाला खरं वाटेल, पण हे सगळे ममा प्रीस्कूलच्या ग्राउंडवरती चाललेत विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग आपण बघूयात रिंगण सोहळा. चला बाळा, चला.
विठ्ठला. भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. हो भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. वारा पावसात तूच ऊन सावलीचा रंग, गातो गुणगान तुझे त्याचे होऊ दे अभंग. वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण, वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
विठ्ठला.
हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी जोडी. न लगे धनमुक्ती संपदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. काय मागायचं ह्या पांडुरंगाकडे मागणं. साक्षात पंढरपूरमध्ये ज्या पद्धतीनं रिंगण सोहळा, दिंडी ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये येते, अगदी त्याच पद्धतीनं आपल्या ह्या ममा प्री स्कूलच्या प्रांगणामध्ये या चिमुकल्यांच्या माध्यमातून रिंगण सोहळा, दिंडी, वारकऱ्यांचं सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या. देवा, हे विठुराया, तुझ्याकडे हे एवढंच मागणं की ह्या चिमुकल्यांच्या आयुष्यामध्ये तुझा फक्त विसर पडू देऊ नकोस, तू चांगली बुद्धी दे, हेच ह्या शेवटच्या क्षणी तुझ्याकडे साकडं, हा एवढाच अट्टहास. धन्यवाद.